चाळीसगाव येथे होणार लवकरच सुसज्ज बसस्थानक. पहिल्या टप्प्यातील पाच नवीन बसेसचे लोकार्पण संपन्न. जळगाव जिल्ह्यातील महत्त्वाचे आगार असलेले चाळीसगाव बस आगारात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या पाच नवीन बसेस लोकार्पण सोहळा माननीय आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या हस्ते आज संपन्न झाला. चाळीसगाव बस आगारासाठी एकूण दहा नवीन बसेस मंजूर केल्या आहेत. त्यापैकी पाच बसेस आज लोकार्पण करण्यात आले असून उर्वरित बसेस लवकरच आगारात दाखल होणार. चाळीसगाव येथील नवीन एस टी आगार बांधकामासाठी निधी मंजूर झाला असून प्रत्येक चाळीसगावकरांना अभिमान वाटेल असे सुसज्ज बस स्थानक उभारण्याचे काम सुरू करण्यात येईल, असे जाहीर केले. या सोहळ्याला आगार प्रमुख मयूर पाटील यांच्यासह भारतीय जनता पक्ष महायुती व महायुती पदाधिकारी आणि एस टीचे अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.